नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज बारा जून दोन हजार चोवीस, बारा जून दोन हजार चोवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता ही कमी व कोणत्या ठिकाणी राहणार नाही, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट सविस्तरपणे आणि अचूकपणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय जाहीर केलेला आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा बघणार आहे. तर या ठिकाणी जी आपण अपडेट घेतलेली आहे ही आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसनुसार घेतलेल्या अपडेटनुसार आपण या ठिकाणी तुम्हाला ही अपडेट देतोय. तर आज बारा जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये मुख्यतः जो भाग समाविष्ट असणार आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मराठवाडा या भागांमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद होणार आहे. तसेच मुंबई व पा-, मुंबई व परिसरामधील अनेक भागांना देखील सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे. या भागांमध्ये देखील अतिशय मुसळधार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच राज्यामध्ये जे आहे अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह ही पावसाची सक्रियता असणार आहे. मान्सूनचा जो मुक्काम आहे तो कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मान्सून कोकणामध्ये जाहीर झालेला आहे, त्याचा प्रभाव आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये हा बघायला मिळतोय. पुढील काही दिवस, पुढील तीन ते चार दिवस आणखीन मुसळधार पावसाचे हे राज्यामध्ये असणार आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर आज बारा जून रोजी नेमका कोणत्या भागांमध्ये पाऊस होईल तर यामध्ये आपण एक एक भाग बघणार आहे. तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहून सायंकाळच्या वेळेस जोरदार पावसाची सक्रियता जी आहे ती अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. काही भागांमध्ये जे आहे दुपारी तीन ते चार वाजल्यापासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील समान परिस्थिती असणार आहे. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. दुपारी दोन ते तीन वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तसेच काही भागांमध्ये रात्री दहा वाजल्याच्या नंतर मुसळधार अवकाळी पावसाला त्या ठिकाणी जे आहे मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह पावसाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला आज पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये जोरदार मुसळधार पाऊस हा सायंकाळपासूनच त्या ठिकाणी सक्रिय झालेला दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला सकाळपासूनच काही भागांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. तर अनेक भागांमध्ये जे आहे सायंकाळनंतर मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात येते आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण दिवसभर या ठिकाणी सक्रिय असेल आणि पावसाची जी सक्रियता आहे ती आपल्याला मेघगर्जनेसह व वादळी वाऱ्यासह बघायला मिळेल.
हो गवी झाला हो.
त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर असणार आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून या भागामध्ये पावसाची जे आहे सततधार सुरू आहे आणि पुढील तीन ते चार दिवस आणखीन देखील मुसळधार पावसाचे या भागामध्ये वर्तवण्यात आलेले आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आणखीन देखील बघायला मिळणार आहे. पावसाचं जे स्वरूप आहे ते वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह असणार आहे. त्यानंतरचा कोकणाचा जो परिसर आहे, कोकणामधील समुद्र किनारपट्टीचा जो भाग आहे येथील गावांना जो आहे सतर्कतेचा इशारा सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड, सिंधुदुर्ग हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल, मेघगर्जनेसह ही पावसाची सक्रियता असणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा पुणे व नगरचा भाग. पुणे व नगरच्या भागामध्ये संपूर्णतः आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जे आहे रिमझिम पावसाला दिव दिवसभर सुरुवात झालेली दिसून येईल दिवसभरामध्ये. तर अनेक भागांमध्ये रात्रीच्या वेळेस मुसळधार पावसाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर हा जो परिसर आहे या परिसराला सतर्कतेचा इशारा जाहीर करण्यात आलेला आहे हवामान खात्याकडनं. तसेच या भागामध्ये जे आहे दिवसभर ढगाळ वातावरण सक्रिय असून अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दिवसभरामध्ये बरसेल. त्यानंतर रात्रीच्या वेळेला मात्र मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे आहे डोंगराळ भागामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे, मुसळधार जोरदार पावसाची शक्यता आहे वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण सक्रिय राहून सायंकाळच्या वेळेस सायंकाळी सात ते आठ वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज बारा जून दोन हजार चोवीस रोजी पावसाची अपडेट असणार आहे. संपूर्ण राज्यात आपल्याला मुसळधार अशा प्रकारच्या पावसाचा आज प्रभाव बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तर हीच होती आपली बारा जून दोन हजार चोवीसची आजची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.